Mahaparv News याच्या वतीनं नीरा देवघर पाणी संघर्ष समितीचा हा जो पायी मार्च चालू झालेला आहे आमदार उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली, आम्ही या संबंधानं माहिती घेत असताना हा नीरा देवघरचा संघर्ष ह्या अपघातानं नाही आहे किंवा काल सत्तेत उत्तमराव जानकर आले आणि त्यांनी हा संघर्ष चालू केला असं नाही आहे, तर ही संघर्ष समिती माळशिरस तालुक्यामध्ये अगोदरच अस्तित्वात होती आणि त्या संघर्ष समितीचं काम हे तत्कालीन काळामध्ये जे चालवत होते ते अध्यक्ष, सचिव,
संस्थापक
संस्थापक अध्यक्ष अशी संपूर्ण बॉडी या निमित्तानं या ठिकाणी हजर आहे. आपण त्यांच्याकडून ह्या नीरा देवघर पाणी संघर्ष समितीच्या स्थापनेचा थोडाफार इतिहास जाणून घेऊ. आपल्याकडे
नानासाहेब राणे राणे
नानासाहेब राणे
आपल्याकडे पिंपरीचे ज्ञानेश्वर ना नानासाहेब राणे हे आहेत आणि ते अध्यक्ष होते, संस्थापक अध्यक्ष होते पाणी नीरा देवघर पाणी संघर्ष समितीचे.
नानासाहेब राणे संस्थापक संस्थापक.
तर राणेसाहेब, आम्हाला तुम्ही हे सांगा की ह्या नीरा देवघरच्या पाणी संघर्ष समितीची स्थापना आपण कोणत्या उद्देशाने केली?
नमस्कार. आज या ठिकाणी जो साहेबांनी प्रश्न विचारलेला आहे तर साधारणतः या भागाचं नंदनवन करण्यासाठी तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी बोर भाटघरमधून जो भाग वंचित राहिलेला आहे, ज्या भागाला पाणी मिळालं नाही, बोर आणि भाटघरच्या धरणातून ज्या भागाला पाणी मिळालं नाही त्या भागाला पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांची भूमिका वटवून त्या ठिकाणी त्यांनी नीरा नदीवर न नीरा नदीवर भाटघर या ठिकाणी धरण बांधायचं आणि उर्वरित गावाला पाणी देण्यासाठी ही संकल्पना अंमलात आणली तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी. तथापि साधारणतः एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान राज्याचे जलसंपदा मंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडे ज्यावेळेस ही फाईल आली त्यावेळेस विजयदादांनी सांगितलं की माझ्या माळशिरस तालुक्याच्या याच्यामध्ये अंतर्भाव नसल्यामुळं मी काय या फाईलवर सही करणार नाही. मग हे वसंतदादाकडे फाईल परत गेली आणि वसंतदादांनी परत विजयदादांना विचारलं गेलं की आपण फाईलवर सही काय केली नाही, तर दादा स्वतः म्हणले की माझ्या माळशिरस तालुक्याचा या यामध्ये अंतर्भाव नसल्यामुळं मी याच्यावरती सही करत नाही. आणि मग वसंतदादाला त्यांची ती भूमिका पटली की माळशिरस तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांना, शेतकऱ्यांना हे पाणी दिलं पाहिजे, ही भूमिका वसंतदादाला पटली गेली आणि म्हणून पुन्हा सर्वे झाला आणि साधारणतः एकोणीसशे ऐंशी दरम्यान तो सर्वे पूर्ण होऊन या धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये माळशिरस तालुक्यातील सोळा गावाचा सुरुवातीला समावेश या याच्यामध्ये करण्यात आला.
तदनंतर युती शासनाच्या काळामध्ये हे धरण साधारणतः एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या दरम्यान हे धरण पूर्ण झालं. धरण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा या भागाची जी सस्यहोलपट पूर्वीपासून होती त्याचप्रमाणे ही सस्यहोलपट चालू राहिली. आणि साधारणतः दोन हजार अकराच्या दरम्यान आम्हाला ज्यावेळेस जास्त थोडीशी माहिती व्हायला लागली, आम्ही माहिती घेतली गेली, भाटघरचं पाणी आपल्या भागाला आले नाही, मग या आपल्या भागाला पाणी कुठून येणार आहे? तर त्यावेळेस आम्हाला जुन्या लोकांनी सांगितलं गेलं की आपल्याला निरा देवधर धरणाचं पाणी येणार आहे. आणि मग आम्ही ती सगळी माहिती घेऊन या सोळा गावाची मोठ बांधली आणि सगळ्यांनी एक जिद्दीनं विचार करून जोपर्यंत आपल्या भागात या शिवारात पाणी येणार नाही तोपर्यंत आपला हा लढा चालू ठेवायचा अशा जिद्दीनं या माळशिरस तालुक्यातील सोळा गावांना बरोबर घेऊन आम्ही हा निरा देवधर पाणी संघर्ष समिती स्थापन केली. साधारणतः गुढीपाडवा दोन हजार अकरा या दरम्यान या भागातील सोळा गावातील विश्वासू माणसं, शेतकरी माणसं, कष्टकरी माणसं बरोबर घेतली आणि इस्लामपूर गावामधील संभाजी बाबाच्या मंदिरामध्ये या संघटनेची स्थापना केली. आणि तेव्हापासून आज तागायत या संघटनेचं कामकाज सुरुवातीला मी अध्यक्ष होतो, संस्थापक अध्यक्ष, नंतर मी स्वतः शिक्षक असल्यामुळे आणि पिंपरी गावचा सरपंच असल्यामुळे मला या कामाला ज्यादा वेळ देत येत नसल्यामुळे मी राजीनामा दिला. आणि माझ्यानंतर मांडकी गावचे सुखदेव रणोरे वायरमन यांनी हे चांगल्या प्रकारचं हे काम हाती घेतलं होतं. तदनंतर त्यांनाही त्यांच्या घरगुती कौटुंबिक कामामुळं व्यापामुळे त्यांना हे काम जमना म्हणून एक विश्वासू आणि अतिशय तळमळीचा एक अध्यक्ष आम्हाला मिळाला आणि संघटनेचं काम पुन्हा एकदा जोमाने सुरू झालं. एस टी महामंडळातील आमचे रणरे आबा यांनी एस टी महामंडळातून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना बऱ्यापैकी ऑफिशियली कामाची माहिती होती आणि त्यांच्या जोडीला त्यांनी आमचे जे सचिव होते बाप बापूराव शेंडगे यांनी हा बापूराव शेंडगे यांनीही सुरुवातीपासून राजकीय त्यांचं वजन चांगलं असल्यामुळं या संघटनेला बळकटी देण्याचं काम केलं. आणि तेव्हापासून आज तागायत आम्ही या संघटनेच्या माध्यमातून नागपूर अधिवेशनात दोनदा मोर्चा नेला, नातेपुते या ठिकाणी रास्ता रोको केलं, माळशिरस येथील तहसील कचेरी कचेरीवर मुक मोर्चा काढलेला होता, नंतर खंडाळा तालुका या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे, मुंबईला मंत्रालयात दोनदा मोर्चा नेला आणि जलसंपदा मंत्र्याला घेराव घातला मी नागपूर अधिवेशनामध्ये. अशा प्रकारचं एक फार मोठं काम या संघटनेच्या माध्यमातून आम्ही उभं केलं, सरकारला जाग आणण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून केलं. परंतु या जे सरकार आहे, सध्याचे जे अर्थमंत्री आहेत अजित पवार किंवा त्यांचे जे काही पाठीराखे आहेत, या मंडळीनं एक चुकीचं काम केलं गेलं. जरी दो धरण हे दोन हजार साली पूर्ण झालं असलं बांधून तरी देखील या धरणावर जे कॅनॉल निघायला पाहिजे होते आणि ज्या कॅनॉलमधून ज्या भागाला पाणी जाणार होतं त्या कॅनॉलची कामं जाणून बुजून या मंडळीने अपूर्ण ठेवली गेली आणि कॅनॉलची कामं अपूर्ण ठेवल्यामुळं या लोकांना पाणी मिळालं नाही आणि त्यात साठणार जे पाणी आहे तेरा टी एम सी पाणी, ते तेरा टी एम सी पाणीवर ह्या लोकांनी डल्ला मारला. कुणी कुणी डल्ला मारला? इंदापूर तालुक्याने, बारामती तालुक्याने, फलटण तालुक्याने किंवा ज्या लोकांना निरा भाटघरचं पाणी मिळतंय, बोरभाटकरचं पाणी मिळतंय. त्याच लोकांनी या पाण्यावरती डल्ला मारला. म्हणजे पहिलं ते पहिलं पाणी, पुन्हा हे सुद्धा पाणी घेऊन आमच्या ह्या सोळा गावावरती फार मोठा अन्याय केला. नुसता सोळा गावावरती अन्याय नाही केला तर खंडाळा तालुका, भोर तालुका, माळशेज तालुका, आता ही नवीन समाविष्ट झालेली सहा गावं, या गावावर सुद्धा फार मोठा अन्याय ह्या मंडळीने केला आहे. म्हणून या राज्यकर्त्यांच्या विरोधात आम्ही आवाज उठवला आणि या आवाजातून, या उठावातून या सोळा प्लस ही नवीन सहा गावं अशा बावीस गावाला पाणी देण्याची भूमिका आमच्या या संघटनेच्या माध्यमातून आमचे अध्यक्ष असतील रणोरे आबा, आमचे बापूदाजी शेंडगे असतील, आम्ही सर्वांनी मिळून हा संघर्ष उभा केला. तथापि मध्यंतरी समजा एक चार महिन्यापूर्वी कारोंडे गावात फार मोठी जाहीर सभा होती. कारोंड्याचा पाझर तलाव फुटलेला होता आणि त्याचं फाट्याचं पाणी देण्याचं उद्घाटन आपल्या माळशेज तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी त्या ठिकाणी ते कार्यक्रम ठेवला होता. त्या ठिकाणी आम्ही हा टोप्या घालून आम्ही त्या ठिकाणी आमदार साहेबांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. आणि आमदार साहेबांनी मग त्या ठिकाणी आम्हाला विचारलं गेलं की राणे सर, ही सगळी भूमिका तुमची सांगा. मग मी उभा राहून ती सगळी भूमिका सांगितली आणि त्या दिवशी आमदार साहेबांनी त्या दिवशी आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की राणे सर, हे नेतृत्व तुमच्याकडेच राहील, परंतु आम्ही सगळेजण या तालुक्याचं चार लाख लोकांचा प्रतिनिधी या नात्यानं या सोळा प्लस सहा गावं या बावीस गावाला पाणी देण्याची भूमिका तुमच्या बरोबरीनं किंबहुना एक पाऊल पुढे चालून मी शंभर टक्के या गावाला पाणी देण्याची भूमिका चालू ठेवतो. आणि मी त्या दिवशी म्हणलं होतं, त्या दिवशी अर्जुनसिंह मोहिते पाटील हे सुद्धा त्या कार्यक्रमात होते. त्या दिवशी मी नाथबाबाच्या मंदिराच्या जवळ त्यांना दोघालाही, आमदार साहेबाला आणि अर्जुनदादाला म्हटलं होतं की या संघटने नेतृत्व आपण करा, पण त्यांनी ते मान्य केलं नाही. नेतृत्व आमच्याकडे नको, नेतृत्व तुम्ही आज दोन हजार अकरा पासून करताय तर नेतृत्व तुमच्याकडे राहू द्या, पण आम्ही त्यासाठी लढा उभा देऊ आणि शंभर टक्के शासनाला या भागामध्ये या बावीस गावाला पाणी देण्याची भूमिका उठणीवर आणण्याचं काम आम्ही करू. तेव्हापासून आमदार साहेबांनी हे मनावर घेतलं आणि खरोखर मी तर म्हणेल आमदार साहेबांनी तर हयात या गावाचा दुवा घ्यावा आणि या बावीस गावाला आमच्या ह्या जी इच्छा आमची आहे, जे स्वप्न आहे आमचं या बावीस गावातील कष्टकरी शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं, कारण आमचा हा लढा फक्त ऊसासाठी नाही किंवा जातीपातीसाठी नाही, तर आमचा हा जो लढा आहे तो लढा या माळशेज तालुक्यातील बावीस गावातील प्रत्येक शेतकऱ्याच्या रानामध्ये, शिवारामध्ये पाणी गेलं पाहिजे, तेव्हाच आमचा लढा हा थांबणार आहे. आणि त्याला आमदार साहेबांनी पूर्णपणे पाठिंबा दिला, बावीस गावातील सर्व लोकांनी पाठिंबा दिला आहे आणि आमदार साहेबांचं हे काम अतिशय वाखाणण्यासारखं आहे. अशाच प्रकारची या ठिकाणी आमची भूमिका आहे.
नीरा देवघरच्या हे जे पाणी आहे हे तेरा टी एम सी पाणी आहे आणि तेरा टी एम सीपैकी तीन टी एम सी पाणी हे तुमच्या वाट्याचं पाणी.
हा, तीन टी एम टी पाणी आमच्या वाट्याचं असून बारमाही पाणी आहे.
तीन तीन तीन
अध्यक्ष बोलतो.
तर हे पाणी दोन हजार सालापासून म्हणजे आज जवळजवळ पंचवीस वर्ष हे इतर तालुके वापरत आहेत, जे सधन तालुके आहेत
पंचवीस वर्ष झालं जे सदन आहेत, पूर्वी ज्यांना भाटघरचं पाणी मिळतंय तेच पाणी पुन्हा घेत आहेत.
मिळतंय पाणी ते ते वापरत.
आणि खरी
आणि आणि मूळ प्रश्न असा आहे माझा की जे राज्यकर्ते आहेत, कारण आता जर तुम्ही जर पाहिलं तर कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा जो मुद्दा आहे तो विजयसिंह मोहिते पाटील माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी उचलला होता आणि त्याच्या अंतर्गतमध्ये त्यांनी असा प्रश्न मांडला होता की कृष्णा नदीचं पाणी ते उजनी ह्याला भीमेत घ्यायचं, निरेत घ्यायचं, नीरा नदीला जोडायचं
बरोबर, हो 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 उचलून धरला त्यांनी महाराष्ट्र राज्य. हो हो भीमेत घ्यायचं. हा नीरा भीमा, बरोबर, भीमा
आणि निरेतून
आणि निरेतून पुन्हा भीमेत घ्यायचं, उजनीत घ्यायचं.
भीमेला घ्यायचं, करेक्ट, अगदी.
परंतु जर तुम्ही जर पाहिलं तर नीरा नदीवरच सोमनथळी येथे एक बॅरेज बांधण्यात आलं आणि उद्धट तवशी, आणि तिथून पाणी बोगद्यानं उजनीला जोडलेलं आहे, परंतु निरेमध्ये मात्र पाणी येण्याची व्यवस्था नाही आहे.
हां बांधलं उद्धट टाशी जोडलं जोडलं नाही केली, अगदी बरोबर.
तर आहे ते पाणी नीरा नदीचंही पाणी आता उजनी उजनीत जाणार आहे किंवा इंदापूर तालुक्यात जाणार आहे.
हो जाणार आहे,
तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं बारामती आणि इंदापूर तालुक्यातलाच हे पाणी जात आहे आणि अशी जर परिस्थिती असेल तर ही लढाई फार अवघड आहे.
जातं जातं.
याचं कारण असं आहे की ज्यांनी ते कब्जा मिळवलेला आहे, जे उपभोग घेत आहेत ते त्यागासाठी उभा राहणार नाहीत आणि ते त्यागासाठी उभा राहणार नाहीत, ते सत्तेत आहेत, त्यांची पॉवर मोठी आहे, त्यांची ताकद मोठी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या आत्ता जे जानकर साहेब यांनी जे पदयात्रा चालू केलेली आहे, संघर्ष यात्रा चालू केलेली आहे, त्याचं फलित काय होईल, तुम्हाला काय वाटतं साहेब?
या माळशिरस तालुक्याच्या बावीस गावच्या व्यथा आणि पाण्यावाचून तडफडणाऱ्या त्यांच्या समस्या या जाणून घेण्यासाठी या तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमरावजी जानकर हे शिंगोर्णीपासून ते शिंगणापूरपर्यंत कोथळे हे टोकाचं गाव माळशिरस तालुक्यातलं आहे. या बावीस गावामध्ये ही जनसंघर्ष यात्रा त्यांनी नेटानं चालवलेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये या पाण्याचं महत्त्व किती आहे ते लोकांना सांगत आहे. त्यांनी ते लोक पाण्यावाचून आमची कशी दुर्दशा झालेली आहे, दशा कशी झालेली आहे, आम्हाला काय जीवन जगावं लागतं, कुठल्या परिस्थितीत आम्ही जगतो, पाणी नसल्यामुळं किती आमच्यासमोर स्थलांतरिततेचे प्रश्न येतात, आमची तरुण पिढी बेकार होत चालली आणि बाहेर कुठेतरी उद्योगधंद्यासाठी जावे लागते, मेंढपाळासाठी या परिसरातले लोक बाहेर जातात आणि इथं राहणारी वृद्ध माणसं फक्त राहतात आणि या पिढ्यानपिढ्या दुष्काळ हटवण्यासाठी, या लोकांना दिलासा देण्यासाठी आणि तुमच्या हक्काचं पाणी मिळवून तुम्हाला देण्यासाठी ते पाणी ह्या बावीस गावच नाही, याचा प्रारूप आराखडा असा आहे की हे देवघर धरण भोर तालुक्यात जरी असलं तरी तिथून भोर तालुक्यातली तेरा गाव उर्वरित राहिले वंचित, त्या गावासाठी खंडाळा तालुक्यातली यामध्ये सत्तावन्न गावं समाविष्ट आहेत, फलटण तालुक्यातली एकावन्न गावं आहेत आणि माळशिरस तालुक्यातली बावीस गावं आहेत. म्हणजे या याच्यासाठी हे तेरा टी एम सीचं धरण बांधण्यात आलं आणि धरण बांधल्यानंतर जे पाणी या भागाला द्यायला पाहिजे होतं, फक्त छप्पन किलोमीटर खंडाळा तालुक्यातील वाघोशी गावापर्यंत कॅनलचं काम झालेलं आहे, त्यानंतर पुढं काम झालेलं नाही.
झालेला आहे.
आता याचं उर्वरित कामासाठी भरघोस निधीची आवश्यकता असताना थोडा थोडा निधी दिला जातो. दरवर्षी त्याची प्राईस कॉस्ट वाढत जाते, कामाची कॉस्ट वाढत जाते आणि निधी अपुरा पडतो. आता ही योजना सुरुवातीला सहाशे कोटीचे बजेट होतं, आता ही सत्तावीस हजार कोटीवर गेलेली आहे. चाळीस म्हणजे धरणाच्या सहित, धरण बांधण्यासहित पंचेचाळीस वर्ष झाली साहेब. असं इतक्या दयनीय अवस्थेमध्ये या धरणाचं संतगतीनं काम चालू आहे. जर हे कॅनलची तातडीने कामं दिली तर वीर डॅममध्ये जाणारं अकरा टी एमचे पाणी बंद होईल आणि मग तिकडं पाण्याचं कमतरता बसेल. मूळ ते कॅनल आहे ते आठवा आहेत. मूळ आराखड्यामध्ये निरा डावा उजवा कालवा हे आठवा आहेत, पण हे ज्या वेळेला पाणी ते धरण पूर्ण होत नाही, तो मंत्रालयानं मंजूर केलं की हे हे कामं होत नाही तो पण पाणी इकडे द्यायचं, त्यामुळे ते कालवे बारमाही व्हावं लागले आणि इकडली दु दुष्काळी जनता या म्हणजे माळशिरस तालुकाच नव्हे, खंडाळा, फलटण आणि माळशिरस जे लाभार्थी आहेत, जे हक्काचं पाणी यांना मिळालं पाहिजे, ज्याच्यासाठी धरण बांधलं त्या लोक यापासून आज अद्यापही वंचित आहेत. मी तर असं म्हणेन की जवळजवळ बेचाळीस वर्ष धरणाची प्रारूप मागणी अस होती, पण प्रत्यक्षात ही वरची जी आता पंचवीस वर्ष झाली धरण बांधून, यामध्ये तर हे पाणी यायला पाहिजे होतं. म्हणजे ह्या व्यथा कथा ह्या समस्या ह्या निर्माण झाल्या नसत्या. निश्चितपणे या लोकांच्या शेतामध्ये पाणी आल्यानंतर निश्चितपणे त्याच्या प्रपंचाला हातभार लावतात आणि त्यांचं आर्थिक जीवनमान सुधारून ते सुखा सु सुखा समाधानानं नांदू लागतील.
तुम्ही म्हणताय, पण आम्ही वृत्तपत्रातून आणि सोशल मीडियामधून ऐकतो, वाचतो, तर त्याच्यामध्ये भाजपा तर सांगतंय की आम्ही ह्या बावीस गावाला पाणी देणार आहोत आणि एवढंच पाणी देणार नाही तर आम्ही जे कटारपूरचं पण पाणी देणार आहोत आणि त्यामुळं हा भाग सुजलाम सुफलाम होणार आहे आणि त्याचं श्रेय म्हणजे आम्ही करणार आहोत याचं श्रेय तुम्हाला मिळावं, आय आयतं श्रेय मिळावं म्हणून तुम्ही आज केलं सुरू केलं संघर्ष, असं त्यांचं म्हणणं आहे. याच्यावर ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ते जे म्हणतात का नाही, मी बापूराव शेंडगे रेडे.
तुमचं नाव सांगा अगोदर.
यांचं जे भाजपचं म्हणणं आहे का नाही, हे सगळं चुकीचं आहे. माझ्याच गावामध्ये जयकुमार गोरे आले होते, जे तुम्ही आता सांगितलं का नाही जयकुमार आपलं कठापूरचं पाणी देणार आहे, त्यांनी माझ्या देवाची मसोबाची शपथ घेऊन सांगितले की मी तुम्हाला पाणी देणार, पण कसं देणार? पावसाळ्यामध्ये जे पाणी वरफुल होतं, ज्यादा सांड पाणी आहे, ते पाणी तुम्हाला वड्याला सोडलं जाईल, त्याला फटा नाही काय नाही, ऑटोमॅटिक सातारा जिल्ह्यातून जे ओढ नालं आहेत ते आमच्या गावाला सोलापूर जिल्ह्यात येतात. माझ्या गावात ते त्या पाणी रेड्यात येतं आहे तलावामध्ये, ते असंच पाणी सोडतो म्हणलं होतं, कागदोपत्री अजिबात पाणी देणार नाहीत. हे जे म्हणता तुम्ही की बाबा तुम्ही आता सांगताय की आम्हाला भाजपच्या सरकारनं सांगितले की पाणी देऊ, हे चुकीचं आहे. हे पाणी ही त्यांनाच पुरत नाही, त्यांचेच आज परिस्थिती अशी आहे की त्यांचे टँकर चालू आहेत, तर ते पाणी कुठलं देणार?
शिल्लकच पाणी नाही ना तिथं द्यायला.
हे सांडपाणी आहे. सांडपाण्यासाठी जे आता फलटणमधनं जे आता एक टीएमसी पाणी आणलेलं आहे धुमलकवडीचं, त्याची सुद्धा अशी परिस्थिती आहे की त्या पाण्यासाठी विजयसिंह मोहिते पाटलांनी आम्हाला मंत्रालयामध्ये नेलेलं होतं आणि <clears throat> त्या <clears throat> मंत्रालयामध्ये बैठक असताना त्यावेळेस आम्ही त्या बैठकीला गेलो होतो.
बोलतो
जयकुमार आपलं ते काय पाटबंधारे मंत्री होते, गिरीश महाजन मंत्री होते, तिथं आमची बैठक लावली होती.
गिरीश महाजन. गिरीश महाजन.
तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की हे सांडपाणी जे जात असतंय हे तुम्ही स्वतःच्या खर्चाने न्यायचं, आमचा त्यात काही अधिकार नाही. जे पावसाळ्यामध्ये सांडपाणी ज्यादा राहतं ते तुम्ही तुमच्या खर्चाने पाणी तुमच्या तलावामध्ये सोडा. त्याच्यामध्ये मध्ये म कोथळे ते कारुंडे यामध्ये वनीकरणाचा भाग आहे, मग त्याला परवानगी कोण द्यायचं? तुम्ही परवानगी द्या, तर आम्ही त्याला परवानगी देणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. तुम्ही रातचं खोदून न्या, भुयार काढून न्या, पण तुमचं तुम्ही करा. हे का उर्वरित पाण्याचं काही खरं नसतं. हे जे भाजप आश्वासन देतं हे सगळ्या खोट्या नाट्या आश्वासन आहेत.
हक्काचं पाणी.
आणि आम्ही ह्या पहिल्यापासून संघर्ष समितीत असल्यामुळं आम्हाला त्याचा बऱ्यापैकी अभ्यास झाला आहे. जरी आता भाजप म्हणत असेल तुम्हाला पाणी देतो आणि मग अजितदादाकडे चावे आहेत ते पाणी देणार आहेत, अजितदादा आहे तिकडे काय निम पाणी जातं, इकडे काय पाणी जातं. आजच त्या देवेंद्र फडणवीसाची एक बाईट आली बघा मोबाईलमध्ये की गृहमंत्री जरी असला तरी त्याला पैसे वाटायचा अधिकार नसतो, ते सहीचा अधिकार त्यांना असतो की हे मंत्रालयातून ठरलेलं असतं सगळ्या बॉडीमध्ये. असं काय नाही की बाबा अर्थमंत्री असल्यानंतर त्याकडेच चावी असतात आणि ते पैसे देतात, हे चुकीचं आहे, असं काय त्यातमध्ये नाही.
अशा पद्धतीनं पाणी संघर्ष समिती नीरा देवघर पाणी संघर्ष समितीनं अविरत असा संघर्ष केलेला आहे. या संघर्षाच्या इतिहासाची माहिती जनतेला असावी या केवळ उद्देशानं महापर्व न्यूजनं हे वार्तांकन केलेलं आहे. आपण या पाणी संघर्षाला यश मिळावं ही मनोकामना आपण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.